ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पूजा खेडकर पॅटर्न! सांगली उपायुक्तांनीही MPSCला गंडवलं, कर्णबधीर प्रमाणपत्र खोटं. सात लाखांची लाच मागितल्याप्रकरणी सांगली महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना रंगेहात पकडण्यात आलं. महापालिका क्षेत्रातील एका चोवीस मजली इमारतीच्या बांधकाम परवान्यासाठी वैभव साबळे यांनी ही लाच मागितली. या प्रकरणी वैभव साबळे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असतानाच आता वैभव साबळे यांचा नवा कारनामा समोर आला. सामाजिक कार्यकर्ते तथा आप नेते विजय कुंभार यांनी एमपीएससी परीक्षा कर्णबधीर असल्याचं खोटं प्रमाणपत्र लावून पास केल्याचा गंभीर आरोप केला जातो. काय म्हणालेत विजय कुंभार, पाहुयात. चोवीस मजली इमारतीच्या परवान्यासाठी सात लाखांची लाच मागणारा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा उपायुक्त वैभव विजय साबळे अखेर लाच लुचपतीच्या जाळ्यात अडकला. हा तोच वैभव साबळे आहे ज्यांनी एमपीएससी परीक्षा कर्णबधीर असल्याचं खोटं प्रमाणपत्र लावून पास केली होती, असा गंभीर आरोप विजय कुंभार यांनी केला. गंमत म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव साली ज्या दिवशी जन्म झाला त्याच दिवशीच त्याला कर्णबधीर असल्याचं सर्टिफिकेट मिळालं. हे सगळं माहीत असूनही यंत्रणेकडून काहीतरी कारवाई झाली का? नाही. पूजा खेडकर प्रकरण उघड झाल्यानंतरच साबळेनं शोभेच्या श्रवण यंत्राचा वापर सुरू केला. त्याआधी तो कधीही ते वापरत नव्हता. लोकांच्या तक्रारींच्या ढिगाऱ्यानंतरही यंत्रणेला जाग आली नाही, कारण बहुतेक याच यंत्रणेतील अनेक लोकही हाच फसवेगिरीचा मार्ग वापरून सेवेत आले आहेत, असंही ते म्हणाले. आज ही गोष्ट पुन्हा सिद्ध झाली. फसवणूक, खोटं बोलून प्रमाणपत्र बनवून सेवेत आलेले लोक प्रामाणिक काम करू शकत नाहीत. ते फक्त खुर्चीचा गैरवापर करून, सामान्य जनतेचा छळ करून आणि लाच घेऊन आपल्या बोगस पात्रतेला लपवण्याचं काम करतात. सरळ शब्दात सांगायचं झालं तर सिस्टीम आतून सडली आणि ही सडलेली सिस्टीमच आज कर्णबधीर नाही तर संपूर्णतः मूक आणि अंध झाली, अशा शब्दात विजय कुंभार यांनी संताप व्यक्त केलेला आहे. आणि अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.